आणि उद्धवजी आज मथुरेला परत येतात. काय घडलं? परमार्थ हा परिवर्तनासाठी करायचा बरं. मी नेहमी उदाहरण देत असतो, आजारी मनुष्य दवाखान्यात जाताना जसा असावा, घरी येताना बदललेला असावा का तसाच असावा? घरी येताना बदललेला असावा. दवाखान्यात नेताना त्याला दोन लोकांना धरून नेलं होतं, चार दिवसाची ट्रीटमेंट झाली आणि चालत आला. त्याच्यात काय झालं? बदल झाला. परमार्थ असाच आहे बरं. परमार्थात आपल्यात परिवर्तन व्हावं, आपल्यात बदल व्हावा. आज उद्धवजी जसे परत येतात आणि आल्याबरोबर कन्हैयाच्या समोर साष्टांग नमस्कार घालतात. कन्हैया विचारतात, उद्धवजी काय करायला लागलात, तुम्ही मोठे आहात. उद्धवानं सांगितलं, नाही कन्हैया, अरे आज मला कळालं रे, छोट होण्यातच सुख आहे, मोठं होण्यात सुख नाही रे. मुंगीला साखर मिळते आणि हत्तीला लाकडं मिळतात. का मुंगी छोटी आहे साखर खाते, हत्ती मोठा आहे पण लाकडं खातो ना, काय करता? अरे लहान होण्यात जे सुख आहे ते नाही रे बाबा मोठं होण्यामध्ये. कन्हैया चुकलो मी, नाही कळाला मला. काही गोष्टी मिळतात पण कळत नाहीत. मला वाटतं मिळण्यासाठी पुण्य लागतं पण कळण्यासाठी कृपा लागते बरं. कळण्यासाठी कृपा लागते. आपल्या घरात ज्ञानेश्वरी येण्यासाठी काय लागतं? पैसा लागतो का पुण्य लागतं? आपल्या घरात ज्ञानेश्वरीचा ग्रंथ येण्यासाठी पैसे लागतात का पुण्य लागतं? पुण्य लागतं. पैशाला नाही येत, पैसे बऱ्याच जणांच्या घरात आहेत तरी त्यांच्या घरात ज्ञानेश्वऱ्या नाहीत. ज्ञानेश्वरी घरात येण्यासाठी पुण्य लागतं आणि घरात आणलेली ज्ञानेश्वरी कळण्यासाठी कृपा लागते. हे लक्षात ठेवा. होता कृपा तुमची पशु बोले, मग पशु
तुका म्हणे होता ठेवा भावे सापडला, तोया भावे सापडला, भावे सापडला.
गोड प्रमाणे आपल्या घरात जरी ते होतं तो या भावा सापडला. आजही अनेक ग्रंथ आहेत महाराज आपल्या घरात, पण ते कृपेशिवाय तुम्हाला तुमच्याकडे येणार नाही. आणखी एक तुकोबारायांचं प्रमाण सांगून जातो फक्त. तुकोबारायांनी स्वतःचा अनुभव सांगितला, मी कीर्तन कशामुळे करायला लागलो सांगता येईल का? कशानं महादेव? तुकोबारायांचं प्रमाण मी कीर्तन कशानं करायला लागलो? हम्म नाही. तो अनुभव सांगितला त्यांनी, मी भजनाला जात होतो त्यावेळेला करायचो. पुढे गाती त्याचे धरावे ध्रुवपद. हे तुकोबाराय म्हणतात, जे पुढं गातात त्याच्या मागं मी काय करायचो. आता आपल्याकडं भजनात पुढं गातो, मागचे म्हणतात का? मागचे म्हणतात माझं झालं आता. मागचे म्हणतच नाहीत मला. मला नेहमी वाटतं मी भजनी मंडळीला विनंती करेल मला, एक माणसाचा आवाज जर बाहेर मी घरी झोपलेला असलो तरी पुढं म्हणणाराचा आवाज येतो. मागं म्हणणारे किती असतात? कमीत कमी दहा. मग मागचा आवाज किती पटीनं वाढायला पाहिजे? पण मागचा आवाज तर त्याच्यापेक्षा कमी येतो. आणि तुकोबाराय म्हणतात पुढे गाती त्याचे धरावे ध्रुपद. थोडं क्षमा मागून बोलतो महाराज, पण भाषात मराठी इतकी गोड आहे, मला वाटतं आपण कुत्र्यासारखं तुटून पडायला पाहिजे तर ते भजन होईल. एक कुत्रं ज्या वेळेला समोरच्याला भोगतं, पुढचे चार जर असले ना, ते आपला आवाज त्याच्यापेक्षा कसा मोठा होईल याचा प्रयत्न करतात. पहा महाराज त्यात किती आनंद येईल. पुढे गाती त्याचे धरावे ध्रुपद, हा तुकोबारायांनी सांगितलेला संदर्भ आहे महाराज. आजही आम्ही म्हणत नाही सगळे माग महाराज, तुम्ही तितके अंतरंगाना ओढीनं म्हणा देव जागा होईल महाराज, देव जागा होईल. नका करू जास्त वेळ भजन. कोण म्हणतं तुम्हाला जागर दोन वाजेपर्यंत केला आणि चार वाजेपर्यंत केला? एक घंटा एक तासच करा ना देवाचे द्वारी, पण तुटून पडा तेवढ्या साधनेत. चला माझा विषय वेगळा होता, तुम्ही प्रमाण वेगळं दिलं म्हणून विषय वेगळा आला. माझं माझा विषय होता मला तुकोबारायांनी सांगितलं मी कीर्तन कशानं करायला लागलो. कृपाया केली संत जनी, माझी अलंकारिली वाणी, प्रीती हे लाविली कीर्तनी, तुका चरणी लोळतसे. कृपा पात्र बना हे मला सांगायचं. कुणाचीही बना, काही अडचण नाही, कुणाचं तरी कृपा पात्र बना.
सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, सद्गुरु के पूर्ण कृपा केली.
वा पूर्ण कृपा केली सद्गुरु नायके, पूर्ण कृपा केली.
निज वस्तू दाविली माझी मज, निज वस्तू दाविली माझी मज, माझे रूप मज दाविले डोळा, माझे रूप मज दाविले डोळा. निज वस्तू दाविली माझी मज, निज वस्तू दाविली माझी मज, माझे रूप मज दाविले डोळा, माझे रूप मज दाविले डोळा.
मा वा वा समर्पक प्रमाणे ज्ञानोबरांची भाषा आहे की माझी जी निज वस्तू होती, मुख्य वस्तू होती, उपयोगाची वस्तू होती, ती दाखवली मला मला. आणि होतं कधी कृपेनं तयार होतं. संत कृपा झाली मग इमारत फळाली. कृपेला पात्र बना महाराज. आणि कृपा पात्र व्हायचं असेल ना तर फार सेवा करावी लागते महाराज, फार सेवा करावी लागते. कृपा कोणाला होते सांगू का? कृपा तुम्हाला जर प्राप्त करून घ्यायची असेल तर तीन गोष्टी ज्याच्याकडे नसतात त्याच्यावर कृपा होते. ज्याला कृपा करून घ्यायची आहे त्याच्याकडे स्वतःचं मन नसावं, स्वतःची बुद्धी नसावी, स्वतःची इच्छा नसावी, त्यालाच कृपा प्राप्त होते. सेवके सांगितले करावे ते, जे सांगितलं ते करावं महाराज, तिथं स्वतःचं मन बुद्धी इच्छा लावू नये. चला, मी का सांगितलं हे सगळं? आज उद्धव इतके गलितगात्र बनले महाराज, त्यांना आपलं अंतरंग कळालं होतं. आज भगवान देखील व्यथित झाले होते. मनातल्या मनात विचार करतात, अरे किती मोठा अधिकार आहे माझ्या गोपींचा. उद्धवासारखा ज्ञानी आज नतमस्तक झाला. लक्षात ठेवा, अगोदर वाकणं का अगोदर वागणे? बोला. हम्म नाही, अगोदर वाकणे मग वागत असतो तो.
वाकतच नसेल तर तो वागायचं तरी कुठं चांगलं? त्याच्याकडं नम्रताच नाही तर नीट वागल कसं? मग पहिल्यांदा तुम्हाला वाकावं लागेल, मग तुमचं वागणं बदलेल. म्हणून पहिल्यांदा आमच्याकडं कोणत्याही गोष्टीची सुरुवात पहिली कशाने? नमस्काराने. आपण कथा असेल, कीर्तन असेल, कुठे असेल, पहिल्यांदा वाकणे मग वागणे. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. ज्या अर्थी उद्धव वाकले आता वागणार आहेत, हा त्याचा अर्थ झाला. कन्हैयाला कळालं होतं, बस आता उद्धवजी पूर्णता बदल झाला. त्याही पेक्षा सांगू पुढं महाराज, अज्ञानी माणूस बदलता येतो का ज्ञानी बदलता येतो? अज्ञानी बदलता येतो, ज्ञानी का बदलता येत नाही? तो अर्धवट तयार झालेला आहे. चिखलाची मूर्ती बनवता येते की पहिली अर्धी मूर्ती सुधारविता येते? लवकर बनते महाराज तिच्यापेक्षा ती. ही पहिली जी अर्धवट बनवून ठेवलेली आहे ना, तिला दुरुस्त करण्यातच वेळ जातो, कारण ती पहिली मूर्ती या नवीन चिखलाला काही घेत नाही, तिचा आकारही बदलत नाही. म्हणून इथं जीवन जगत असताना इथं उद्धवजीचं अंतरंग समोर घ्या. अनेक भावेत महाराज भागवतामध्ये, वेगवेगळ्या भावाचा आपण जर दर्शन घेत गेलात आणि ते ते भाव जर आपल्यामध्ये तयार झाले तर मला वाटतं तो भाव तुमच्या मनामध्ये, तुमच्या अंतरंगाचा भाव जर तयार झाला तर भाव शब्दाचा दुसरा अर्थ किंमतही होतो. माणसं म्हणतात मला काय राहिलं नाही. अरे तुम्ही पहिल्यांदा भाव तयार करा, एक दिवस जग तुम्हाला भाव दिल्याशिवाय राहणार. अगोदर तुमच्यामध्ये भाव तयार करा. शुनिश्चैव शोपाकेच पंडिता समदर्शिनः. ही जगाकडून फार लवकर मिळण्याची अपेक्षा करणं फार चूक आहे. अरे ज्ञानोबराय तुकोबरायला समाधीनंतर लोकांनी मानलं, आपण कशामुळे आत्ताच अपेक्षा करायची जगानं मानण्याची? ज्यांची योग्यता अनंत कालाची होती, तुका म्हणे ते होतो आम्ही किंवा येतो जातो आम्ही देवाचे सांगात, हे ज्यांच्याकडे सांगण्याची क्षमता होती त्यांना जगानं जिवंतपणी मानलं नाही. आपण का अपेक्षा करावी जगानं मानायची? आणि जग आपल्याला मानण्यासाठी एवढं योग्य आहे का ते? तुम्ही कधी कधी काय होतं महाराज, मला काही गोष्टीचं नवल वाटतं.
की एखाद्या माणसाला एखाद्या विषयाची त्याला स्फूर्ती देण्यासाठी टाळी वाजवणं, प्रोत्साहन देणं चांगली गोष्ट आहे मला, ती काही चुकीची असं मला म्हणायचं नाही. पण एखाद्यानं सुंदर राग गायला, सुंदर राग गायला, ऐका थोडं, सुंदर राग गायला, ऐकला, कानाला गोड वाटला आणि तिथं पाच हजार माणसं बसलेले होते. ऐका बरं, काल्पनिक उदाहरण सांग. सुंदर राग गायला, पाच हजार माणसं बसलेले होते आणि त्याचा तो राग गायनं झालं. त्या पाच हजार माणसामध्ये त्या रागाचा एक तज्ज्ञ मनुष्य बसलेला होता महाराज ऐकायला, अत्यंत निष्णात होता तो रागामध्ये. पाच हजार माणसामध्ये सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि त्याने एकट्यानं वाजवलीच नाही. ज्यानं गायला त्यांना आनंद मानायचा का आनंद नाही मानायचा? हं? नाही मानायचा महाराज. त्याला पक्क कळालं की माझं चुकलंय, फक्त याला कळालं, या बाकीच्याने टाळ्या वाजून काय उपयोगाच्या? एकट्याने जरी वाजविली असते तरी बाद झालं असतं, माझं समाधान झालं असतं. मग का अपेक्षा करता महाराज जगाकडून? जग कदाचित तुमचं कौतुक करत असेल तर जग त्या पात्रतेचं नाहीये. आपली उगा मनाची भ्रामक कल्पना की त्यानं माझं फार कौतुक केलं. अरे त्यानं ते केलेलं वाणीचं कौतुक आहे, तो तेवढा त्याच्यातलं जाणता थोडाच आहे. कदाचित त्यानं केलं नसेल, त्याला त्यातलं कळत नाहीये. म्हणून इथं याचा मेका शीन भार वाहू, या दोन्हीपासून अलिप्त राहा महाराज, अलिप्त जीवन जगा. आज भगवंताचा आपल्याला विवाह सोहळा या ठिकाणी पाहून विश्रांती घ्यायची आहे. भगवंताच्या जीवनामधला हा विवाह नावाचा संस्कार आहे. मला वाटतं.